तर मंडळी आता नुकतं आम्ही बसलेलो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी. ब्रेकफास्टमध्ये काय असेल आज आपल्या?
टोस्ट आहे आणि गुळाचा कोरा चहा.
गुळाचा कोरा चहा आहे आणि टोस्ट.
हम्म.
हे बघा टोस्ट आणलेले आहे, तिथे ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये पण टोस्टच आहे. असा खाऊचा डब्बा घेऊन बसलेलो आहोत आता. माझा हा कोरा चहा, मस्त गुळाचा कोरा चहा बनवला. बाहेर भरपूर पाऊस पडतोय, हे बघा फुल पाऊस पडतोय. ॲक्च्युली आज शूट होतं वसईला, तर ठाण्यात एवढा पाऊस पडतोय, बोईसर पालघरलाही पाऊस पडतोय. मी म्हटलं तिथे पोहोचे पोहोचेपर्यंत तर पावसाने जर गोंधळ केला तर काहीच उपयोग होणार नाही जाण्याचा पण. मग शूट केला आम्ही पोस्टपॉन्ड आणि म्हटलं आता चला आता इकडचं जे ठाण्यामध्ये काम आहे ते आपण घेऊया आणि पाऊस जरा कमी झाला का मग निघूया घरी जायला. असं घोडबंदर जरा जाम झालेलं आहे त्याच्यामुळे मग मी घोड इकडनं जरी आम्ही घरातून निघालो घरी जायला तरी आम्ही घोडबंदरला जाऊन अडकणार, मग काहीच उपयोग नाही. म्हणजे पाच सहा तास तरी आम्ही त्या ट्रॅफिकमध्येच अडकून राहणार. मग त्यापेक्षा म्हटलं की आता कुठेच नको जाऊया, आता गप्प घरात बसून नाश्ता वगैरे काहीतरी खाऊन वगैरे घेऊया, पोट भरूया आणि त्याच्यानंतर निघूया आरामात सगळे कामं आटपून. आज मी आणि सुनील आम्हीच आहोत घरी. तर मग म्हटलं की चला बाहेर तर खूप जास्त पाऊस पडतोय आणि स्विगीवाला तर एका तासाशिवाय काही येणार नाही. मग म्हटलं की चल आपण आजच घरामध्ये खिचडी बनवूया. सगळं सामान होतं घरी, कोथिंबीर नव्हती. आपण कसं बटाटा कांदा लसूण हे ठेवतो घरामध्ये, न असो नसो, पण टोमॅटो आणि कोथिंबीर कशी खराब होणारा पदार्थ, त्याच्यामुळे तो काय मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. मग त्याच्यामुळे तो नव्हता आमच्याकडे. मग तो मी श्रेयाकडनं आणला. माझी मैत्रीण आहे ते वरतीच राहते, मग तिच्याकडनं मी घेऊन आली कोथिंबीर घेतून घेऊन आली, कढीपत्ता आणला तिच्याकडून आणि टोमॅटो घेऊन आलेली आहे असा. तर आता मस्त आपण छान खिचडी बनवूया. तर आता मी खिचडीसाठी काय काय घेतलेलं आहे साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळ्यात अगोदर तर मी ना ही खिचडी आज बनवणार आहे इंद्रायणी राईसची. हा घेतलेला आहे इंद्रायणी राईस, फक्त एक वाटी घेतलेला आहे, एवढी मोठी अशी मोठी एक वाटी. आणि तेवढं सेम मी डाळ घेतलेली आहे. ॲक्च्युली मी ना मुगाची डाळ नुसती घेणार होती, पण माझ्याकडे नुसती मुगाची डाळ नव्हती. जी आम्ही डाळ ॲक्च्युली रोजच्या जेवणाला वापरतो तर मिक्स डाळ वापरतो, म्हणजे अर्धी मुगाची अर्धी तुरीची. तर मग मी अर्धी मुगाची आणि तुरीची जी मिक्स डाळ होती तीच घेतलेली आहे. तर हा गोडा मसाला घेतलेला आहे, कारण माझ्याकडे मिरची नाही आहे, थोडासा तिखटपणासाठी गोडा मसाला, हळद, जिरं, राई, हिंग घेतलेला आहे, लसूण, कांदा, टोमॅटो, बटाटा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मी इथे थोडासा एक तेजपत्ता घेतलेला आहे, चार पाच लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे, तर तेही घेते मी आता. तर चला आपण आता सुरुवात करूया खिचडी बनवायला. सो मागच्या वेळेस आपण कुठून मागवलं होतं रे? झोमॅटोवरून ना जेवण मागवलं होतं.
झोमॅटो.
रात्री आम्ही इव्हेंटवरून निघालो होतो आणि मस्त दाल खिचडी मागवली होती.
आणि ती दाल खिचडी अजूनपर्यंत आम्हाला पोहोचलेली नाही आहे आणि मी पेमेंट पण पेड केलं होतं. आणि त्या दिवशी लिटरली आमची उपाशी राहायची वेळ आली होती. पण त्या रिक्षावाल्यालाच विचारलं, बाबा आता काय कुठेही रात्री जेवायला मिळू शकतं का आम्हाला, काय कोणतं हॉटेल उघडं असेल का? दोन वाजले होते रात्रीचे, दोन वाजले, दोन नाही अडीच वाजले होते, ट्रॅफिकमध्ये आपण अडकलो ना, अडीच वाजले.
हो.
मग त्यांनी सांगितलं, ताई आमच्या इकडे ना ठाण्यामध्ये एक डोसावाला आहे आणि इडलीवाला आहे, तो ॲक्च्युली असं रस्त्यावरती विकतो, पण त्याच्याकडे खूप गर्दी असते आणि त्याची चव खूप चांगली असते, तुम्हाला आवडेल का, चालेल का? मी सर चलेगा, सब चलेगा, तू लेके चल अभी, अभी पहिले इसको भरना है. मग काय गेलो तिथे आम्ही आणि त्यांच्याकडे जी गर्दी होती, बापरे खूप गर्दी होती त्याच्याकडे. तर तिकडे एक आपले सबस्क्रायबर दादा भेटले, त्यांची फॅमिली होती, ते सगळेजण इडली खात होते. म्हणजे एवढ्या रात्री तुम्ही खाताय? तर म्हणतात की हो, आम्ही पण एका कार्यक्रमावरून आलो ना, घरचा कार्यक्रम होता, मग तिकडनं लेट निघालो, म्हणलं आता घरी जाऊन जेवण्यापेक्षा इडली खावी. मग त्यांनी विचारलं तुम्ही कसे, मग आम्ही म्हटलं की आम्हाला पण उशीर झाला, मग गर्दी होती ना, म्हणलं आता या गर्दीमध्ये मला इडली मिळते की नाही. मग ते दादाच पुढे गेले आणि त्यांनी सांगितलं थांबा मी आणून देतो तुम्हाला. मग त्यांनीच आणून दिली ती इडली आम्हाला. तेव्हा आम्ही मग काय ती खाल्ली इडली आणि मग डोसावाल्याकडनं पार्सल घेतलं आणि मग घरी आलो. असता सगळा गोंधळ झाला. आणि मग त्यावेळेस असं वाटलं की ॲटलिस्ट घरामध्ये तांदूळ आणि थोडीशी डाळ असती तर दाल खिचडी तरी बनवली असती आणि रात्री जेवलो असतो. मग लगेच आई बा पुढच्या वेळी जेव्हा आल्या, त्याच्या पुढच्या वेळी जेव्हा आई आल्या इथे ठाण्याला, तेव्हा मी त्यांना सांगितलं की आई येताना तेवढं मला न्यायचं लक्षात द्या. यावेळेस काय येताना सगळंच घेऊन आलो सामान, थोडं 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 आपलं. उशीर झाला की आपली दाल खिचडी बनवली की झालं काम है ना. डाळ पण धुवून ठेवली आता स्वच्छ जरा, ती कशी जरा मस्त अशी नरम होईल ना जरा धुवून ठेवली का पटकन शिजेल पण. आता काय कुकरचा मला अंदाज नाही आहे किती काय शिट्ट्या घ्याव्या लागतात का काय. तिकडचा घरचा कुकर जुना आहे ना, तो माहिती आहे मला. हे आमचं ना पडघ्याला होतं कुटणी, ही ही पडघ्याची कुटणी आहे, ती घेऊन आलो आम्ही इथे. आई घेऊन आला, आई बोला की तिकडे आहे ना पालघरला, मग प-, इथे घेऊन जा ठाण्याला. सुनील बोलला ताई तुम्ही जा, मी खिचडी बनवतो. मी सगळं राहू देत, मी बनवते मग मी जाते माझ्या कामासाठी. थोडीशी खाऊन जाईन मी पण खिचडी, तू एकट्यानेच का खायची. खरं तर ना मला खिचडी खूप आवडते, पण खिचडी खाण्याचा योग माझ्या आयुष्यात खूप कमी येतो. सो त्यामुळे म्हटलं की हा चान्स मी का सोडू.
ताई मसाला पण टाका ना आपला कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला, हा बघते आणलाय का तो आईने, तो बघायला पाहिजे आधी. आणलेला असेल ना तो, तर तो पण थोडासा टाकेन, तो पण छान लागेल नाही का. त्यामध्ये मी छान मस्त कांदा टाकते. हा थोडंसं मीठ टाकते, कढीपत्ता टाकलेला आहे.
हा जो आता खडा मसाला आहे तो, तर तेजपत्ता आणि काळी मिरी लवंग. आता मी टाकते यामध्ये थोडंसं हिंग, थोडंसं हळद, हा थोडासा गोडा मसाला जो होता माझ्याकडे थोडासा टाकला. हे बघा, हा कांदा लसूण मसाला तसा अक्का अक्का आहे. आता यामध्ये टाकते मी हा बटाटा. हे बघा, ही स्वच्छ धुवून घेतली डाळ टाकते आता मी यामध्ये. छान परतून घ्यायचं हे आता. ही मसाले खिचडी आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आता. थोडी कोथिंबीर मी आता टाकते आणि थोडी कोथिंबीर झाली ना तयार का मग टाकते, आता त्याचा रंग बदलेल ना. आता आपण शिट्टीची वाट बघूया. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करूया. पावला तो बिचारा साईडला आडोशाला थांबलाय, कसा भिजला ना तो.
किचनच्या खिडकीमध्ये ये ना. किचनच्या खिडकीमध्ये. हाय, दिसली दिसली, एवढूशी एवढूशी.
हा झाला, कुकर थंड झालेला आहे. आहा हा, खिचडी तयार झालेली आहे. वा, बंद करते आणि आधी बरी श्रेयाकडे देऊन येते. त्याच्यात बाकीची राहिलेली आम्ही दोघं जण खाऊन घेतो. चला या मंडळी, आमच्याकडची गरम गरम खिचडी जेवायला. ह्याच्यावरती मस्त तूप टाकायचं आणि खायची. आता आमच्याकडे तूप नाही आहे, मग आम्ही अशीच खातो. हां काला सुने, चल तू गरम गरम खायला घे, नंतर वाढते थोडा जरा गरम गरम वाढते.
हम्म.
तू ताटातली पहिली खायला सुरुवात कर. आणि हे बघा, मावशींनी बनवलेली ही चटणी होती, तर ही पण आम्ही थोडी थोडी घेतोय. थोडीशी ताय मावशींना देते. मावशी या हो, थोडीशी आमच्यासोबत तुम्ही पण खिचडी खाऊन घ्या. आमच्या इकडचे सगळी साफसफाई करण्यासाठी मावशी आहेत, तर ते आता नुकताच आलेले आहेत, झाडू मारून घेतला त्यांनी. तर चल आता पुसून काढतील. त्याच्या अगोदर म्हटलं आपण जेवून घेऊया. आता फक्त लादी पुसायला आहे, लादी पुसायचा आणि कचरा काढायचा. मग ते आपला दरवाजा उघडतात, साफसफाई करतात आणि जातात.
चला चला आपण खाऊन घेऊया. चला आता मी निघाली आहे डर्माविलामध्ये थोडंसं स्किन ट्रीटमेंटसाठी. माझ्या स्किनची काळजी घेते ना सध्या डर्माविला असं, तर तिथेच निघाली आहे. कारण आता परत पंचवीस जूनला जायचं आहे थायलंडला. सो म्हटलं त्याच्या आधी जरा जाऊन यावं. दोन एक महिने, दोन अडीच महिने झाले मी जाऊनच नाही आले, म्हणजे काय चेहऱ्याला काही केलंच नाही आहे. म्हटलं थोडंसं करून घ्यावं व्यवस्थित जरा. काही केलं नाही म्हणजे आपण जशी आपल्या शरीराची काळजी घेतो तसं आपल्या त्वचेची काळजी घेणं पण गरजेचं असतं. कारण की आपण वेगवेगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये मी जाते, कधी तापमान वेगळं असतं, कधी थंड, कधी गरम, कधी बाहेरचं प्रदूषण, अशा मी वेगवेगळ्या ठिकाणी जात असते. आणि कधी किचनमध्ये असते, मॅक्झिमम ज्या रेस्टॉरंटचं शूट असतं त्या किचनमध्ये, त्यावेळेस ते वाफ, ऑइल, मसाले सगळंच येत असतं चेहऱ्यावरती. मग अशा वेळेस मला माझ्या चेहऱ्याची काळजी घेणं गरजेचं आहे ना. सो मला नाही वेळ मिळत, मग डर्माविलाने सध्या ते काम घेतलेलं आहे, ते काळजी घेत आहे. काही कारणास्तव मी ट्रीटमेंट नाही करू शकले. लवकर लवकर मी पोहोचले होते, पण माझी अपॉइंटमेंट होती लवकरची सकाळची आणि मी पोहोचली एक वाजता. तर त्यांची सगळ्यांची निघण्याची वेळ झाली, कारण आज चेंबूरला पण ओपनिंग आहे डर्माविलाची, दुसरी ब्रांच सुरू होते. सो म्हटलं की मग मी निघते आता पटकन. त्यांशी बोलले वगैरे, अपॉइंटमेंट घेतले आता चोवीसची, आणि मग मी निघाले. आणि आली आहे मी आता जस्ट कोरम मॉलमध्ये. मला ना ॲक्च्युली रेडीमेड एक ब्लाऊज घ्यायचा आहे एक माझ्या साडीवरती, जो मला उद्या वेअर करायची आहे वटपौर्णिमेच्या निमित्ताने. चला बघूया आहे का इथे एक शॉप आहे, तिथे रेडीमेड मस्त छान छान ब्लाऊज मिळतात, तिथे जाते मी आता. विजया आलेली आहे, तर विजया माहितीच आहे तुम्हाला की योगा आणि डान्स क्लासेस शिकवते. तर मी तिला तेच सांगितलं, किती वाजल्यापासून स्टार्ट करते?
सेवन ओ क्लॉक.
सात वाजल्यापासून ही सुरुवात करते डान्स शिकायला. तर मला असं वाटतं की फॅट तिच्यापर्यंत पोहोचणारच नाही, त्याचं पोहोचता पोहोचताच मागे टर्न केलं की काही उपयोग नाही आहे जाऊन, एक दिवस पण काही थारा नाही लागायचा आपला, बरोबर ना? हे बघा आम्ही चौघी जणी बसलेलो आहेत रिक्षामध्ये, तिला मांडीवर घेतलंय. निघालो आता घरी, घरून आणलं हिला माहितीये, म्हणजे चल चल घरी चल चल, बिझी असते ना ही.
माझ्या घरून कोरम आणि कोरम मधून पुन्हा घरी, असा दौरा चालला.
हा हा इथून हा कोरमला, कोरमवरून आता घरी निघालोय. धाव धाव पळ पळ करत आम्ही पकडली गाडी. आता आहोत ओ काय मी रॅपिड वरून बुक केली गाडी आणि आता निघालेलो आहोत आम्ही. आधी जाणार आहोत आता भाईंदरला, भाईंदरवरून मग नंतर विरार, विरारवरून मग पालघर असं. म्हणजे ॲक्च्युली विरारवरून ट्रेन आहे, तर म्हटलं भाईंदरवरून लोकल पकडून विरारला पोहोचू आता. मग विरारवरून शटल आहे. धावत पळत ट्रेन पकडतो पटापट पटापट.
Fast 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 fast. पाच वाजून एका मिनिटात इथेच येते. पाच एकची ट्रेन आहे, पाच पाचची लोकल आहे. कशी मिळेल माहिती नाही, मला नाही वाटत. Let's see, जर थोडीशी ट्रेन लेट असेल तर मिळून जाईल.
निर्विका गर्ल हाय म्हण, हाय. नाही पाहत.
तिचं लक्ष नाही आहे.
हे करून हाय हाय.
ए निर्विका,
हाय मॉडल will ये म्हण.
ट्रेनमध्ये चढलो मीरा रोडला आणि नालासोपाऱ्याला परत उतरलो, कारण की ट्रेनने अनाऊन्समेंट केली की ट्रेननी म्हणजे अनाऊन्समेंट झाली अशी की ही ट्रेन प्लॅटफॉर्मवर एकवर जाणार आहे. म्हणजे चुकून पण नाही जायचं आहे ट्रेननी पुढे, कारण जवळजवळ तीन प्लॅ दोन प्लॅटफॉर्म चालत जावं, तीन प्लॅटफॉर्म चालत जावं लागतं पुढे, आणि तोपर्यंत आपली ट्रेन अशी पण जाते. मला काही उपयोग नाही, आपल्या ट्रेन तर पुढची मिळणारच नाही आहे. सो बेटर आपण मागच्या ट्रेननी जाऊया. आणि ती मागची लोकल आली ती पकडतोय आम्ही. सो आणि सुनीलने मला पटकन बघितलं आणि उतरला. अरे ताई उतरली, मी पण उतरतो. आता विरारला फायनली पोहोचलो आणि मला वाटत नाही की आम्हाला आमची ट्रेन मिळणार आहे. ऑलरेडी साडेपाच वाजले आहेत आणि ट्रेनचा टायमिंग होता पाच पाचचा. मिळाली तर बरीच आहे ट्रेन, जर उशिरा असेल तर, कारण की शटल शक्यतो लेटच सुटते. Thank you thank you.
मांस कुठे?
आज मी ठाण्याला गेले ना काल, मग तिकडनं रिटर्नला आहोत. रेड सिग्नल लागलेला आहे. कधी आता हा सिग्नल सुटेल? हो थांबली. मला वाटत नाही मला ट्रेन मिळणार आहे. शक्यता खूपच कमी आहे ट्रेन मिळण्याची आता. कुठून नाही येत नेहमी ट्रेन, इथे लागलेली असते.
ही सहा पाचशे आहे, सहा पाचशे आहे डहाणू.
हा ती तिथून कुठून येते? तिथे इथूनच लागते ना. पहिली ही जी ट्रेन आहे ना सहा पाचची लोकल, ही पहिली विरारवरूनच सुटायची. तर मला तेच वाटलेलं का विरारवरूनच आहे. अजून पुढे येणार. चल चल लवकर, चल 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 लवकर. हा ही डायरेक्ट सुटणार. चल लवकर, चल ना थोडं पुढे जाऊया. चल चल लवकर, चल जाऊ दे ना. दादा किती वाजता सुटते ही ट्रेन?
अच्छा, मग पुढून येते का? ओके, मला वाटलं पहिल्यांदा त्या प्लॅटफॉर्मवर लागायची ना. हां, म्हणून आम्ही आपलं वाट बघत बसलो का तिकडे ट्रेन येणार आहे. म्हणजे दहा पंधरा मिनटं इथे थांबवतात आणि नंतर मग पुढे सोडतात. सहा पाच पर्यंत म्हणजे मी मागच्या डब्यामध्ये जाऊ शकते मग. ऐक ना सुनील, वेळ आहे ट्रेन सुटायला, आपण मागे जाऊया ना. <laughs> सगळे बसायचे होते ते बसून झालेले आहेत. पुढे काय आता बघूया, गर्दी असेल नसेल वाटत नाही. जेवढ्या पुढे पोचता येईल तेवढ्या पुढे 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 आम्ही पोहोचतो आता. म्हणजे कसं पालघरला उतरलो की डायरेक्ट बाहेर, कारण की तेवढ्या पुढे बसलो म्हणजे ऑलमोस्ट आम्हाला अख्खा प्लॅटफॉर्म चालत येऊ यावं लागलं असतं मागे. मग हे उलट जास्त बरं आहे, मागच्याच डब्यात बसलो तर आम्हाला उतरायला बरं पडेल. हाय. आणि आता बरं वाटलं घरात. आम्ही तिकडनं पहिल्या डब्यात चढलेलो आणि तो एवढा फुल होता ना, पूर्ण जाम झालेला, म्हणजे पूर्ण पॅकच होता तो डबा, उभं राहायलाही जागा नव्हती. म्हटलं ठीक आहे, मग आता काय करा, म्हणलं तर उतरून जाऊया पुढे. आणि मागच्या डब्यात आलो. ॲक्च्युली हा जो मागचा डबा आहे ना, हा पालघर स्टेशनला जे आपण बाहेरच्या बाजूने जातो ना, तर त्या बाहेरच्या बाजू एक्झिटच्या जवळच येतो हा मागचा डबा. मग हा बरा पडतो, जास्त चालावं नाही लागत असं. आता आम्ही पोचले स्टेशनच्या बाहेर. मी बॅग लगेच चेंज केली.
आणि मी पण आली आहे.
चल चल. अरे ओले ओले म्हणजे ओले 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 म्हणजे मागे लगे यायचंच असतं का तुला शोधात?
हा,
हा लबाड मुलगी,
भेटला ना दोन दिवस मग शोधत आले.
आठवण येत होती, रडत होती आठवणीत माझ्या माझ्या.
हा, रडत होती.
ठीक आहे चल, आता उद्याचं सामान खरेदी करायला जायचं आहे म्हणून आलेली आहे बरं का.
हा
तर आम्ही जाऊन उद्याचं सामान खरेदी करतो वटपौर्णिमेचं.
हा, वटपौर्णिमेचं सामान अर्धा घेतला, अर्धा बाकी आहे.
हां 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 अर्ध बाकी आहे. चल आता अर्ध सामान घेतो आम्ही दोघी मिळून.